हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, रावांसोबत राहून दूर झाल्या साऱ्या व्यथा. हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकूची वेळ. उखाणे. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.